काय काय करायचंय?
अजिबात नाही द्यायचा.
काय करू सांग की.
पप्पाच्या नावाने नुसता सूर लावलाय, कुठं हाय कुठं हाय पप्पा.
सांग लवकर,
बहिरी झाली दुर्गा.
सांग लवकर काय करायचं, काय करू सांग.
का आता लॉक काढून घ्यायचंय ना हिला तुमच्याकडून. द्यायचा नाही हिला मोबाईल.
आ काय काय करू सांग.
सर माग माग सर, पाय उचल.
आ
पप्पा का बॉल चिकटपीठ लावले.
हम्म. बॉल आमचा आदू झाला मित्रांनो, ह्याला बॅटीने हाणलंय. बॉल आदू झाल्यामुळं आम्ही काय केलं तर डायरेक्ट ह्याला तुम्हाला सांगू बँडेज पट्टी करून आणलाय.
तुझ्यासाठी दोघाची भांडणं.
ठीक आहे, ऑपरेशन लय मोठं आहे.
काय म्हणता दादा?
आ
फुटलाय
ओ थांबा, आम्हाला घ्या.
काय म्हणते? आ इकडं बघा, हे आमच्या ओमचा बॉल आहे ना, आदू झाला.
फुटलाय फुटलेला काहीतून फुटलाय
आ काय काय झालं दाखव की त्याला.
फुटलाय.
हे झालंय त्याला मित्रांनो, काय म्हणतात, बॅटीने हाणलं ओ बिचाऱ्याला. तर आदू झालेला बॉल. आणि दुसरी गोष्ट काय काय करू सांग की, काय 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 करू सांग. हा काय करू सांग.
हो अजिबात नाही द्यायचं ह्याला काढून. मला व्हिडिओ एडिट करा. ए ओम चल गणपती
आधी मग मला एक दोन म्हणून दाखव, मग देतो काढून.
तीन पर्यंत म्हणा.
हा म्हण एक, म्हण लवकर, देतो काढून. एक देतो.
बे एक बे बे दोन चार बे.
लॉकसाठी तिचा जीव खालीवर होतोय, कधी पप्पा उठतो आणि कधी मला लॉक काढून देतोय.
पप्पा लगेच.
कसली चडी घातली ती ढाकळे दाखव. आ कसली घातली चडी?
अहो ते फुल पॅन्ट घाला तिला तीच पडती या.
अहो का हे चडी फक्त वीस रुपयाची आहे, वीस रुपयाची चडी आहे ती.
फुल पॅन्टच घाले नाही ते. ओमडा साडेनऊ वाजल्यात.
वीस रुपयाची चडी आणली आम्ही तिला.
धर.
म्हणा एक कॅमेरा चालू केलाय, बोलायची बंद होते,
सकाळपासून किती कालवा करते, ऐकलं का झोपेत?
बोलते नुसतं.
वैताग आणते मला ती बोल.
अरे
पप्पा तुला चहा म्हणाय नाही येत.
तुला चहा म्हणा येत नाही, इज्जत घालवते बापाची तू. चहा म्हण
पाणी म्हणते, पाणीला पाणी म्हणते.
पायी धर.
तू, चहा म्हण, पाणी म्हण आधी मला, पाणी म्हणून दाखव.
आणि होट
पाणी येत नाही काय म्हणा तुला, माझी इज्जत घालवती का?
अरे त्याने होट उलटलं
काय म्हणते ती माणसं? पाणी म्हण,
नाही दिसत, लाली नाही ती.
पाणी म्हण, देतो काढून.
काम आहे
पाणी मग, पाणी म्हण, काढतो म्हण, पाणी पाणी म्हण. काका काका
ते कॅमेराचं तिचं वाकड आहे कॅमेरा समोर. अशी मस्त बोलते टाळा टाळा.
मम्मी
बोलले तर देणार का?
दुर्गा कशी दिसते या?
चडी दाखव तुझी, आपल्या माणसाला चडी दाखव की फॅमिलीला दाखव.
थांब बाय.
केवढ्या चडी ही? वीस रुपयाची चडी बघितली का आमचे?
साडेआठ वाजता तिनं आज आंघोळ केली.
वीस रुपयात काय येतं? <clears throat> असं माप फेप गवत नाही काय नाही. बघितलं हो बघितलं माप फेप गवत नाही काय नाही. ढगाळे चड्या असल्या वीस रुपयात येतात हो का? बघितल्या.
काय
वीस रुपयाला कुठे येते
बाय.
ओमला शाळेत सोड बघ, झालंय त्याचं.
तर विषय असा आहे मित्रांनो, काय काय
धर तुला खडे साखर राधून गोंधळून ठेवली होती तिथं.
मला
धर.
एक डबा मोकळा दिला.
राधून ते आणली होती ना.
दोन नको, एकच पाहिजे.
हम्म. हा तू जेवायचा कधी?
सक्रातीचा व्हिडिओ येतोय मित्रांनो एक मस्त बाई छान असं बनवलाय.
एवढीच बस.
मी आत्ताच घर झाडलं होतं.
पांडून टाकलाय का व्हिडिओ?
काय माहित मोबाईलच घेतला नाही हातात सकाळपासून.
काय आहे ते?
व्हिडिओ खडे साखर राधून आणलेले खडे साखर.
काय काय आहे ती?
खडे साखर साखर मग
हा खडी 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 काय आहे ती?
मला मला लय काम आहे आज.
लाडाला येऊ नको लगेच जवळ.
अ मला काय सांगू नका, मला घेऊन चला.
बापा
कुठं?
सामान आणायचं ते खाणं खणन ते ते खेंगाटाची भाजी करतात का नाही, खेंगाट म्हणतात ती एक आणायचं सामान सगळं भाजीचं.
हम्म.
मला डब्बा नव्हे.
ह्याला डबा आणायच्यात, पाण्याच्या बॉटल आणायच्यात.
तुला काल मी काय म्हणलं होतं?
म्हणून म्हणून त्याच्यासाठी मी सारं काम आवरलंय आज, माहितीये का?
तुला म्हणलं होतं घेऊन जा पोरांना.
अहो तुम्ही एक लेकरू न्यायला चिडचिड करता, मी तीन तीन लेकरू कुठं फिरू एवढ्या बाजारात, घेऊन देत नाही तर काय सुद्धा. उरकलं पण होतं जायासाठी, एवढं पाय ठेवायचा जागा नाही.
लय हवस तीन तीन लेकरासाठी.
तुम्हाला हौस मला नाही, तुम्हाला कुठं सांभाळायच्यात, मला नाही हौस लेकरांच्यात.
काय लागतंय ते घ्यायचं, स्कॅनर पाठवायचा, पेमेंट करतो.
लेकरू तुम्ही सांभाळायचे. मी जाते गौरी ताईंसंग, त्या म्हणल्या नाही सीमाताई, त्या गौरी आहे त्यांच्या मुलीचं नाव तेच गौरी गौरी तोंडात येते. त्या म्हणल्या आज जाऊ दहा अकरा वाजता मुलं शाळेत गेल्या. त्यांच्या गाडी
बापा ती काकाली.
कोणतं?
कोण आले? ते तुमचा मित्र शेटफळचा गावाकडला.
कोण कोण?
कोण नाव काय नाव आहे त्यांचं? येतात की ते फिटिंग काय करतात.
हा हा ते होय. ये की ये की ये बस. अरे बाबा आता उठलं निवांत ये.
जेवण कर.
हे मित्र माझा, ये इकडे इकडे बस. हे गावकर आहे, तुम्हाला माहित नसेल.
धर जेवायला, चल आपण दोघं जेवण.
हे मामाच्या गावचा. हे आम्ही दोघं एकत्रच होतो. आम्ही दोघांनी कामं केले ते, दुकानाने कामं केले ते, काही केलं या नाही.
तुला की पळती. हम्म.
ह्याची पण फॅमिली आता इथंच आहे, इथंच राहतो तो.
धर ना, पटकन जेव.
रात्री किती वाजता गेला?
रात्री किती आठ नऊ वाजले.
धर, नाही ते आता हा बस.
होय,
ये इकडं पप्पा बस.
नऊ वाजता
कोंडेज गावचा, कोंडेज गावचे सुपुत्र नंदा मामी माहिती आहे तुम्हाला?
का पातळ कालवण देऊ खायला? तिथं बस
तर त्या गावचा कोंडेचा नागेश.
बस जेवण कर. आता येईन कृष्णा, चल वर.
हिंदी लई
पातळ देऊ का भाजी वाटाण्याची?
गावाकडे गेलता ना रे तू का?
जायचंय उद्या, जायचंय उद्या आहे काम सक्रातीला.
साडे नऊ वाजले ना.
होय, सक्रात सक्रात आली काय?
सक्रातीला मोदी सक परदेशी नाही, घरच्यांना घेऊन जायला
मग तू व्यवसाय जातो होय घरचे?
संक्रांत आली की आज किती तारीख आहे?
पावसाळ्याला आपल्याला.
आज सोमवार, बारा तारीख
नाश्ता दे का याला, चहा काय तरी.
नाही नाही, जेवण झालं नाही काय.
आहे परवा दिवशी.
नाही, आम्ही आता उठलोय बाबा.
अरे कर की जेवण.
काय करतो,
अरे
उरक की जायचं नाही शाळेत त्याला का?
गरिबी आली आता, काय करतो मला. हे नऊला ना दहाला उठायला लागतं या, परत त्याला पाण्याने आंघोळ करायला लागते या.
कशी गरिबी रे काय? हम्म. उरकायचं लवकर. मग काय साब नाही करतोय का? पाणी आंघोळ करायला लागते.
लय अवघड आहे माझं, तुला सांगतो. आज
राहतो.
सांग की
तुला सांगतो, चार दिवस झालं हँड मसाज नाही, बॉडी मसाज नाही, आत्तर कसली माहित नाही, आठवडा झालं, पिक्चर माहित नाही, महिना झालं, एसी नाही, गाडी नाही, लय गर बेकार दिवस चालू, बेकार दिवस.
हम्म. हम्म, आहे का पिक्चर माहित नाही, इशी नाही. बस इशी आणायचा उद्या जाऊन. का जायचं आणाय?
पोरग जेवण
सध्या
हा
आहे, उपाशी चाललंय शाळेत.
परिस्थिती लय बेकार चालू आहे माझी, माहिती आहे.
नाही नाही, आपण इशी आणू इथं बसू इशी एक. कुठं इकडं लावायचं इकडं लावायचं.
पिझ्झा अजून सात दिवस झालं बघितलं नाही, कसला पिझ्झा आहे ते. पिझ्झा खाल्ला नाही,
बरं जाऊ खायला आता, चल उरक पिझ्झा खाऊन ये, होय.
पिक्चरला गेलं नाही, थिएटर नाही, काय नाही. लय दिवस बेकार चालत मित्रांनो. कसं जगतोय माझे मला माहिती आहे. बघितलं माझ्या अगोदर ह्याने आंघोळ फिंगोळ करून फ्रेश होऊन आलाय, म्हणजे हा श्रीमंत.
रुमाल नको घेऊ माझा.
आणि मी दहा वाजले आता, दहाला उठलोय झोपेतून, पावणे दहाला उठलोय.
पावणे दहा झाले.
काय दिवस आलेत माझे. चला आंघोळ करून घेतो, त्याला शाळेत सोडून येतो पहिला. ए उरक लवकर चल.
आ ते नुसतं चहा पिलाय, ते चहा जेवणच आहे बघा की.
चला अक्षयला कॉल कर.
ए चल मी तुला चारते बाबू.
त्याला टॉनिक चालू कर की चांगलं. काय तब्येत तिची वाढा ना.
पप्पा म्हण
चल मी
बोलतो बीपी
बोल.
चारते, नको बोलू बाबू, ये.
कॅमेरा चालू केलं ते हे होतं, बंद पडतो.
जेवायला चल, मार खाशील, मी मोकळी ना चालू आहे तुला वरडायला.
रात्री अं, परत अं, आलता याचा फोन.
मी चारते म्हणलं ना तुला.
हम्म.